मराठा आरक्षणासाठी लढा देत असलेले संघर्ष योद्धा मनोज जरांगे हे मराठा आरक्षण शांतता रॅलीसाठी राजधानी साताऱ्यात आज येणार आहे. शिवतीर्थ पोवई नाका येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून त्यांच्या रॅलीला सुरुवात होणार आहे. ऐतिहासिक गांधी मैदान येथे जरांगे यांची तोफ धडाडणार आहे. राजधानीतील मराठा मूकमोर्चा ऐतिहासिक केला तशी ही रॅली यशस्वी करण्यासाठी जिल्हा मराठा क्रांती मोर्चाने कंबर कसली आहे. मनोज जरांगे पाटील साताऱ्यात येणार आहेत. त्यांचे कराड, उमरज, अतीत, काशीळ, नागठाणे, बॉम्बे रेस्टॉरंट या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. शिवतीर्थ येथे त्यांचे जंगी स्वागत केले जाणार असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून दुपारी रॅलीला सुरुवात होणार आहे. ही रॅली झांज पथक, ढोल ताशा, तुतारी, हलगीच्या वाद्यांच्या गजरात छत्रपती शाहू महाराज चौक, कमानी हौद, मोती चौक मार्गे राजवाडा येथे पोहोचणार आहे. तेथे पोहोचल्यानंतर गांधी मैदानावर जरांगे पाटील यांची तोफ धडाडणार आहे. त्यानंतर मनोज जरांगे पाटील हे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांची भेट घेऊन छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातील ऐतिहासिक वाघनखे ते पाहणार आहेत.
मराठा, मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, मराठा, एक मराठा.